नमस्कार, मी अमोल सोरमारे, बायोफॅक्टरचा प्रतिनिधी. आज आपण आलो आहोत माहोरा या गावामध्ये एक अद्रकीच्या प्लॉटवरती. यांच्या अद्रकीच्या प्लॉटला आपलं बायोफॅक्टर इनपुट प्रायव्हेट लिमिटेडचं निओलाईफ हे प्रोडक्ट त्यांनी वापरलेलं आहे आणि त्यांना कसा अनुभव आला हे आपण प्रत्यक्ष शेतकऱ्याकडून जाणू. सुरुवातीला त्यांचा परिचय करून घेऊ. दादा, आपलं नाव सांगा.
बाळासाहेब किसनराव देशमुख, राहणार मावरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
तर दादा, हे तुम्ही आपलं बायोफॅक्टरचं हे निओलाईफ हे तुम्ही सोडलेलं आहे, बरोबर आहे?
हो.
अद्रकीला सोडल्यानंतर तुम्हाला याचा कसा अनुभव आला?
भरपूर अनुभव आला त्याचा.
हम्म.
पानही असे करपा कमी असल्यामुळं पुन्हा म- मुळात म्हणजे सड लागली होती पहिले.
हम्म, हम्म, हम्म.
सड म्हणजे हे कोंबमर, ते कोंबमरही चांगल्या प्रकारे थांबून गेले शंभर टक्क्यामध्ये.
हम्म, हम्म. हा
आता हे पहिले कोंब पडेल होते, सडे होते, त्याच्या ठिकाणी हा नवा आला.
हा हा हो हो हम्म.
पुन्हा याच्यातले हे बी पडासारखे होते, ह्यो बी कोंब पडासारखा होता, तो क्लिअर झाला, डबल नवीन कोंब तयार झाले तिथं.
हम्म. हम्म.
आणि बाकी ठिकाणी सड अशी पांगली होती, समजा पांगच तयार होत होती, ती जागेवर स्टॉप होऊन तिथून नवीन कोंब निघली.
हा, कोंब निघला समजा.
हा, आणि नवीन जागा कुठेच लागली नाही त्याच्यामध्ये.
हो हो. आणि पहिल्यापेक्षा तुम्हाला वाढ आणि ग्रीनरीमध्ये काही बल- बदल वाटतोय का?
एक नंबर, म्हणजे पानाची आणि वाढाची आणि फुटवे जे कोंब निघतात हे बी फास्ट निघले.
हम्म, हम्म. हा, बरोबर. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल वापरण्याबद्दल?
की बुवा ही एक नंबर रिझल्ट बायो फॅक्टरचा, ह्या न्यू फॅक्टरचा, आणि हे वापरावं सगळ्या शेतकऱ्यांनी.
New life. New life. हे तुम्ही पाच लिटर हे तुमच्या एक एकर अद्रकीला वापरलेलं आहे.
हा हा पाच एकर स- नाही, पाच लिटर एका एकराला सोडलं होतं ते.
पाच पाच हो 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 चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
जमलं का हो?
एक नंबर. ते चालू.